तिथं माझं लगीन झालतं. लग्नाला कोण कोण होतं हातावर करा बरं. हा करा खाली हात. आणि बाकीची काय नुसती गिळाय आलती काय? ही ही म्हातारी आलती की. आता कशी डोळे वटरून बघायला लागली बघा नकट्या नाकाची. मला म्हणली पोरगं लय चांगला आहे, पोरगं लय देखणं आहे, तोंडावर नाक आहे. काय सांगायचं मावशी, लग्नाच्या आधी मेलं ना घराला वाट पडली होती. कसा मुर्दा बघतोय बघा की, खाली बघ. लग्नाच्या आधी घराला वाट पडली होती. 4-4 दिवसाला यायचं आमच्या पप्पांना म्हणायचं काही बी करा पण तुमची एवढी पोरगी मला द्या. माझं म्हातारं सुद्धा मॉडेलला बाळलं आणि मुर्द्यानं माझं वाटोळ केलं. आता असं वाटायला लागलं हे नाही तर सोडून कुठं निघून जावं. आणि असं काय झालं माहितीये का, कारण ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस मी ह्यांचं तोंडच बघितलं नाही. बामणानं अंतरपाट वर धरला, त्याच्यामुळे तोंड दिसलं, पण लग्न होऊन नांदाय गेले. घरी कसं होतं माहितीये का, आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हातारा नवऱ्याला दिलं. बापाने बरं नाही केलं ग, खाली बघा
आई बापाने बरं नाही केलं म्हातारा नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं म्हातारा नवऱ्याला दिलं.
मला, म्हातारा नवऱ्याला दिलं, मला म्हातारा नवऱ्याला दिलं.
म्हातारा नवऱ्याला दिलं. म्हातारा नवऱ्याला
आई बापाने बरं नाही केलं ग मला.
म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं म्हातारा नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं म्हातारा नवऱ्याला दिलं.
काय सांगायचं मावशी, लगीन झाल्यापासून बघते पडकच घर ते सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं. पडकच घर मोडकच छप्पर, उद्या भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती वशवीन म्हणलं ह्याच्या का टक्कलवर बसू का? देवाला देवघर सुद्धा नाही, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजीवर तेलाची धार सुद्धा वन आहे. ही साडी सुद्धा आमच्या विठ्ठल कापरेने दिली म्हणून चार माणसात आली. नाहीतर काय सांगायचं मावशी, लगीन झाल्यापासून घरात मी गाऊनवरच बसतीय. मुडद्यानं कधी एक लग्ना साडी घेतलेली, तोंडाकडे बघाय सुद्धा काय वाटत नाही. रोज तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. ह्यांच्या त्रासा त्रासानं व 4 वर्षात मी आंघोळ सुद्धा केली नाही. हो काय करायचं, रोज आंघोळीच्या 2-2 गोळ्या घेतीय. हो 4 बायका हळदी कुंकाला गेलं, बायकाने म्हणावं ताईसाहेब नाव घे की, ताईसाहेब नाव घे की, मुर्द्याचं नाव सुद्धा घे वाटत. खाली बघ. पण उगा तुमचा मावशी मान राखून नाव घेते आणि ह्यांना हिथं सोडचिटी देते. घटस्फोट बस वरडत न तर असं सप्त हिंड. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा.
ए अजून एक घे ना.
आता तुम्हाला काय झालं बाया? तुमचे बी जवळचेच दिसतात.
आहेत आहेत घ्या.
नाही नाही, तुमच्या कलरवरनच ओळखलं, म्हणलं ह्यांचीच भावकी दिसतीये. घेते बाई घेते. सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आणि त्या स्पीकरवाल्याचं नाव घेते चार गडी राखून. ए असू दे आपल्यातल्या आपल्यात, तू माझा परेशान मी तुझी आरची, हो दे खर्च, पुढच्या वर्षी तू सरपंच.
ए अजून एक घे.
आता काय झालं बाया? त्याची सिस्टीम बघून तुला बराच चळ भरलेला दिसतोय.
घे घे.
घेते घेते बाई घेते. हे झाली दीपावली, आला गुढी पाडव्याचा सण, बरोबर आहे? झाली दीपावली, आला गुढी पाडव्याचा सण. सरपंच बाहू कापरे तुमच्यासाठी काय पण. सुरतेचे मोती गुळधाव सोने, सुरतेचे मोती गुळधाव सोने, या राज्यात लेणी नाही, एका जनार्दनी समरस झाले तो रस येते नाही, म्हणून म्हणती नको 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 नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, हा नवरा नको ग बाई,
काय नको, काय नको, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई.
नको नको नको
ए काय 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 ए काय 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 नको ग बाई, दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई.
नको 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 70% महिला आहेत बरं का, 70 कसल्या 90% महिलाच आहेत त्या. कुठं बी जा इष्टीत अख्ख्या महिलाच 50% हो. बाया म्हणते बाय चांगली धनधाकट दिसती या, कुशाल गावात आली, आपल्या सप्त्यात आली, हितलाच नवरा केला, जाताना त्याला बी सोडून चालली या. मावशी तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, सोन्यासारखी 17-18 पोर आहे ती मला. मुडद्यानं लॉकडाऊन मध्ये तेवढंच काम केले, खाली बाग. पण मी तर काही एका बुडावची सवाशी नाही काय. मावशी 18 पोरं झाली, ह्याचं तोंड सुद्धा बघितलं नाही. हा माझं धाकटं पोरगं बघायचं कुठे गेला पिंट्या, कुठं आहे? त्योक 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 ये हांबा ये. पण तोडवीन मग. बसला ती बसला आणि मला चिमटे घेतो या. त्या कॅमेरा मामाला टाटा कर की, मामा टाटा कर, मा मुस्कार दिन नाही तर. तो त्या आजी, आजीला टाटा कर, तो ते नकट्या नाकाची आजी, तो ते आत्या ग आत्या ऊस आणलेल्या तोंड. पप्पा कुठे गेले? पप्पा त्योक त्योक पप्पा कसा कॅमेरा लावतोय बघ की त्योक. हा पप्पाला बी वाटतंय बरं झालं आयत लोड शेडिंग. कसा आहे आयताच सट. हा कसा आहे माझा शत्रुघ्न सिन्हा, कसा आहे अमिताभ बच्चन. मुर्दा घेताना बरा वाटला मावशी, पण मुलकाचा जड लागतो या. नव तू कोणच्या गिरणीचं पीठ खातो या? गिरणीचं पीठ खातो का रामदेव बाबाचा आटा खातो? काय झालं? हळूच मला म्हणतोय मम प्यायचं आहे. मुतला का काय? कंबरला कंबर वली केली. गप नाही तर तुडवीनच बघ. मावशी हाय का ह्यात एक तरी देख ना. हा कसा बसलाय स्पीकर वाल्याच्या टमटम मध्ये बसले होनी. हे असं का दिसतंय माहिती का? ह्याला झालाय चिकन गुन्ह्या. बाळ रडता राहिना कसं गयाला कळना, बाळ रडता राहिना कसं गयाला कळना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
बाळ रडता राहिना सयाला कळना, बाळ रडता राहिना सयाला कळना, झोपी घाला बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला बाळाला यशोदा हलवी पाळणा. नाना परी समजाविते मागिले ते काय देते, नाना परी समजाविते मागिले ते काय देते. तापटोनी निजवीते हलविते पाळणा, तापटोनी निजवीते हलविते पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवे पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवे पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवे पाळणा.
हो, कुठे गेला मुर्दा? कुशाल चावतोय आतल्या आत, पेताना सुद्धा नीट बी नाही. ती म्हणते मला बी भूक लागली आहे. ओहो आया बायानो, हॅलो, अहो कशाला फिरवता तिकडं? आम्ही इकडे येणार ना आवाज इकडे माघारी रिटर्न येणार इकडं, पुन्हा तुम्ही तिकडे फिरवा.
हॅलो
साधं बॉक्स आणायचं असलेला 200-200 वॅटचं बॉक्स जर असलं ना इथं बसून द्यायचं नाही तर ही मग हितपर्यंत आवाज येणार आणि तुम्हाला वाटतं लईचा आवाज झालाय का? आया बायानो, हॅलो हॅलो, हा ही काव बंद पडते, ती काव बंद पडते, असं होते. त्यामुळे चालू राहू द्या. आता उगा तुम्ही खेळ करू नका थोड्यासाठी. इथे एकतर लेकरं पाजून लेकरं पाजून कटाळा आलाय. मावशी ती पहिल्या नवऱ्याचं होतं, हे दुसऱ्या नवऱ्याचं आहे. कशी अवलाद बापाव गेली बघा की. आया बायानो, आया बायानो, करू नका कालवाग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवाग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवाग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही, रडतो परशुराम पाळणा तुम्ही.
हे माझ्या बाळा तुम्ही हलवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे.
माझ्या बाळाचे करू नका हाल, त्याचे वडू नका गोल गोल गाल,
त्याचे ओढू नका गोल गोल गाले, त्याचे ओढू नका गोल गोल गाले.
त्याला मायेच्या पदराने पलवाग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही.
रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवाई.
असा सोन्यासारखा संसार, संसाराला कोणाची तर दृष्टी लागली, अख्खा संसार. आवाज वाढवा फक्त आता. तुम्हाला बॉक्स तिकडे करायचा असेल तर फुल आवाज करा, फुटलं तर फुटू द्या, मी भरून देतो. पण आम्ही मेलो तर गावातलं एक बी मातीला यायचं नाही. गप केला का? असा सोन्यासारखा संसार, संसाराला कोणाची तर दृष्टी लागली, अख्खा संसार इसकुटून गेला. लई ठिकाणी गेली पण तरी सुद्धा नवरा सुधारला नाही, नवरा सुधारला नाही. सासू सासऱ्याचा फार त्रास, सासू सासऱ्याचा फार त्रास. सहज आणि नाथबाबाची गाठ मला पडली. नाथबाबाने विचारलं, बाई चाललीस कुठं? म्हणलं चालली आत्महत्या करायला. का? मी माझ्या संसाराला कंटाळे, मी माझ्या संसाराच्या विकारांना कंटाळे आणि आत्महत्या करायला निघाले. नाथबाबांनी सांगितलं, बाई त्याच्यावरती उपाय तेवढाच आहे का? म्हणलं काय करू सांगा. नाथबाबांनी सांगितलं, जा तुळजापूरला, जगदंबेला पहा, जगदंबेला पाहिल्याबरोबर तुझ्या मनामध्ये जो वाईट विचार आला तो वाईट विचार निश्चित गेल्याशिवाय राहणार नाही. मावशी तसंच केलं. तुळजापूरला गेली, जगदंबेच्या समोर उभा राहिली, ते रूप पाहिलं आणि पाहिल्याबरोबर त्या जगदंबेला मी नवस केलं. काय नवस केलं? सत्वर पावघे मला भवानी आहे रोडगावा तुला, सत्वर पावघे मला भवानी आहे रोडगावा तुला.
सत्वर भावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर भावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला.
हा, सासू माझी जाच करते,
सासू माझी जात करते,
सासू माझी जाच करते,
सासू माझी जात करते,
लवकर निघो तिला, लवकर निघो तिला
भवानी रोडगा वाहीन तुला. सत्वर भावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर भावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला.
सासरा माझा गावी गेला,
सदर माझा गावी गेला,
सासरा माझा गावी गेला,
सदर माझा गावी गेला,
तिकडं खपवी, तिकडं खपवी,
भवानी रोडगा वाहीन तुला. सत्वर भावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर भावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला.
जाऊ माझी फडफड बोलते. इच्छारूपी जाऊ, कोणती जाऊ? इच्छारूपी जाऊ. पटलं तर एकत्र राहू, ना तर वेगवेगळ्या जाऊ. तिचं नाव आहे जाऊ. म्हणून नाथबाबा सांगतात, इच्छा मुरळीचं पाहू नका, पडाला नरकद्वारी, बोध बोधली ज्ञान दिवटी उजळा महा दिवी हे. म्हणून जाऊ माझी फडफड बोलते, बुडकी कर ग तिला. नंदाचा कार्ट किरकिर करतय. हो हो, कुठे गेलं कार्ट? सकाळी संडासला बसलं होतं, संडासला बसल्या बसल्या बिस्किट खातोय. मी त्याला किती वेळा सांगितलं, अरे संडासला बसल्या बिस्किट खाऊ नको, संडासला बसल्या बिस्किट खाऊ नको. ती म्हणते संडासला बसल्यावर खाईन, ना तर मी आत बुडवून खाईन.
नंदाचं कार्ट किरकिर करते खरंच होऊ दे तुला, दादूला मारून होती then मोकळी करगे, मला एका जनार्दनी अवघेची मरू दे, एकटीच राहू दे, मला एकटीच राहू दे, एकटीच राहू दे, एकटीच राहू दे. मला अंतकरणामधला काम गेला, क्रोध गेला, मद गेला, मत्सर गेला, दंभ गेला आणि अहंकार गेला. आता हे सगळे विकार गेल्यानंतर राहतच कोण? फक्त फक्त आणि फक्त आत्मा शिल्लक राहतो, निर्भीड, कोणत्याच गोष्टीची गरज नाही. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीती.
विठ्ठले
पण हे सगळे जाण्याकरता एक करावं लागतं बघा, काय? अखंड हरिनाम सप्त्यामध्ये यावं लागतं, भगवान परमात्म्याचं नामचिंतन करावं लागतं, हाताने टाळी वाजवावी लागते, आळंदी पंढरीची कधीतरी वारी करावी लागते, कपाळाला गंध लावा लागतो, हातामध्ये पताका घ्यावा लागतं, गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ, पताका बांधून काठीला, हो पताका बांधून काठीला, विठ्ठला वारकरी आलय भेटीला, विठ्ठला वारकरी आला विठ्ठला.